नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 12 Auguest 2024 आहे. तर आज आम्ही घुले आबा यांच्या 16 एकरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर गेली 2 वर्षे यांना कशा प्रकारे छाटणी घ्यायची हे आम्ही सांगत आहे, यांना सर्व माहिती देत आहे. तर यावर्षी यांनी जूनमध्ये छाटणी घेतलेली आहे, तर 2 महिने झाले. तर ही बाग आम्ही डिसेंबरमध्ये ह्या बागेला व्हिजिट केली होती. तर या बागेला साधारणतः 25-30 काड्या होत्या. तर ती जानेवारीमध्ये छाटणी घेऊ नका म्हणून असा सल्ला दिलता, तानावर सोडा का तर तानावर सोडण्यासारखी बाग होती. याची काडी साधारणतः 2.5 ते 3 फूट होती, त्याच्यामुळे तानावर सोडायला लावली होती. त्यामुळे 4 ते 5 महिने ही बाग तानावर सोडली. तानावर सोडल्यामुळे या बागेचा छाटणीचा, शेणखताचा, वॉटर सोल्युबल मटेरियल, तणनाशक, औषधं याचा संपूर्णपणे खर्च यांचा वाचला गेला व बाग तानावर सोडल्यामुळे आता जूनमध्ये छाटणी केल्यामुळे या बागेला साधारणतः पहिल्याच वर्षी ही बाग धरलेली आहे. साधारणतः 5 पासून ते 10-15पर्यंत सेटिंग झालेली आहे व आता यांना अजून पिंचिंग करण्यासाठी सांगितलेलं आहे, म्हणजे शेंडा खोडण्यासाठी, असे शेंडा खोडण्यासाठी सांगितलेले आहे, जेणेकरून पूर्णपणे प्रेशर आतमध्ये जाईल व जी ही सेटिंग झालेली आहे त्याची साईज क्वालिटी चांगली बनेल. आता शेंडा खोडण्यास यांना उशीर झालेला आहे. यांनी एक 15 दिवसापूर्वीच शेंडा खोडायला पाहिजे होता, पिंचिंग करायला पाहिजे होता. तर सेटिंग आपण पहा, अशा पद्धतीने सेटिंग झालेले आहे. 10-15 सेटिंग झालेले आहेत. अजून काही कळ्या थोड्या आहेत, ते सुद्धा सेटिंग धरतील शेंडे खोडल्यानंतर. 16 एकराचा हा प्लॉट आहे. अतिशय छान नियोजन केलेले आहे. अशा पद्धतीने जी जी कळी आहे ती सुद्धा सेटिंग होतील. तर हा प्लॉट उत्तमरित्या यांनी जोपासलेला आहे. काड्या देखील आता भरपूर तयार झालेल्या आहेत याच्या. तर गेल्या वर्षी हा प्रयोगच आम्ही यांच्यावर केला की 25 ते 30 काडी 2-2.5 फुटाची असल्यानंतर आपल्याला बाग तानावर सोडता येऊ शकते आणि बाग तानावर सोडली तरच सेटिंग होते. ओल्या काडीला, हिरव्या काडीला सेटिंग धरत नाही. तर इथं खाचीमध्ये आपण पहा सेटिंग चांगली सेटिंग झालेली आहे.